नमस्कार, वैद्य Paramatma Thakare, Ayurveda and chronic disease consultant. जर मस्तिष्काची विकृती जर झाली तर निश्चितच भ्रष्ट सारथ्याप्रमाणे आपला रथ हा कोणत्याही खड्ड्यात जाऊन पडू शकतो. म्हणून मेंदू हे सगळ्यात महत्त्वाचं जे शरीरामध्ये कार्य करतं किंवा अन्य गोष्टीचे कार्य घडवून आणतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून मस्तिष्क, मेंदू, हृदय आणि मन आणि अखेरला पोट या चारही गोष्टीचं एक बॅलन्स जर असेल तर मस्तिष्काचे विकार निश्चितच कमी होतात. आणि हे चार गोष्टी बिघडल्याच्या नंतर निश्चितच मेंदूपासून जो रक्तपुरवठा जो डोळ्यासाठी, कानासाठी, नाकासाठी किंवा जिव्हा किंवा दात या अवयवासाठी रक्तपुरवठा योग्य दर्जाचा बनत नाही किंवा तिथेपर्यंत पोचत नाही, नंतर त्याचे आजार निर्माण होतात. त्याच्यापैकी एक डोळ्याचा जर विचार केला, नेत्राचा जर विचार केला तर नेत्र प्रसन्न असणं, नेत्राचं स्वास्थ्य अबाधित राहणं, मस्तिष्क या ज्या मस्तिष्क मानवाचा जो आहे याच्या आधिपत्यामध्ये राहून काम करणं हे खूप गरजेचं आहे. परंतु मस्तिष्काचे विकार निर्माण झाल्याच्या नंतर व्यवहारामध्ये बरेच रुग्ण असे असतात की त्यांची मेंदूपासून रक्तपुरवठा जो डोळ्यापर्यंत येणारी जी ऑप्टिक नर्स आहे त्याच्यावर सूज येते. सूज आल्याच्या नंतर काही रुग्णाला प्रचंड वेदना वाटतात किंवा काही रुग्णाला काही त्रास होत नाही, अचानक दृष्टी कमी व्हायला लागतं, अशी पण एक समस्या निर्माण होऊ शकते. नंतर ऑप्टिक नर्व सुकल्याच्या नंतर त्याचा परिणाम रेटिना म्हणजे जो डोळ्याचा पडदा आहे त्याच्यावर सुद्धा व्हायला लागतो. नंतर रेटिना हा ऑर्बिटला जो डोळ्याचा पार्ट आहे त्याला एक बाइंड केलेला असतो, तो त्याच्या रिंगला सुद्धा सूज येते, त्याला एज रिलेटेड मॅक्युलर डिजनरेशन म्हणता येईल. किंवा रेटिनाचं जे स्वास्थ्य आहे त्याच्यावर असे काळे धब्बे, त्याला रेटिनल पिगमेंट्स म्हणूया, किंवा रेटिना एडिमॅटस म्हणजे डोळ्याची जी सूज आहे रेटिना त्याच्यामध्ये सूज येणं, हे असे बरेच जे अंधत्वाकडे घेऊन जाणारे आजार आहेत ते कायमस्वरूपाचं अंधत्व करत असतात. परंतु घाबरून न जाता, गोंधळून न जाता, आयुर्वेद is the best, मी हे नेहमीच माझ्या तोंडातलं वाक्य असतं. आयुर्वेद या सर्व कारणाचा विचार करून पूर्णतः जे रूट कॉज आहे ते टोटल शरीराच्या बाहेर हद्दपार आपण केल्याच्या नंतर निश्चितच अशा गंभीर स्वरूपाचे जे आजार आहेत त्यांना आपण थांबवू शकतो किंवा पूर्णतः हद्दपार करू शकतो. मग याला महत्त्वाची जी ट्रीटमेंट असते ते पंचकर्म हे सगळ्यात महत्त्वाची ट्रीटमेंट आहे. पंचकर्मामध्ये बस्ती आहे, त्याच्यानंतर जे नेत्रतर्पण आहे, जे डोळ्यावर वेगवेगळे डोळ्यामध्ये पाळं बनून त्याच्यामध्ये वेगवेगळे औषधं हे सोडल्या जातात. बस्ती ही गुदमार्गाने दिले जाते, जे 7 फुटाचं 8 फुटाचं जे आतडं आहे त्याच्यामधले सगळे टॉक्सिक्स हे शरीराच्या बाहेर निघून जातात. आतडं हे नेहमी डोळ्याला, मेंदूला पोषण करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हे झाल्या दोन उपचार. त्याच्यानंतर शिरोधारा आहे, अंजन आहे, तर्पण आहे, पुटपाक आहे आणि पादाभ्यंग आहे किंवा तळपायाला काही अशी औषधी आहेत किंवा लेप आहे ते लावल्याच्या नंतर त्याचा दृष्टीवर परिणाम येतो आणि जी आतली सूज आहे ती कायमस्वरूपाची जाते. बरेच रुग्ण अशा समस्या निर्माण झाल्याच्या नंतर मॉडर्न सायन्स असं म्हणतं की तुम्हाला डोळ्यात इंजेक्शन घ्यावं लागतील आणि घेऊन सुद्धा येतात लोक, 10-10, 12-12 इंजेक्शन घेतात, परंतु अखेरीला तेवढं काही संरक्षण दृष्टीचं होत नाही किंवा होताना दिसत नाही. मग ते आयुर्वेदाकडे येतात आणि तिथनं आमच्याकडे आल्याच्या नंतर खूप चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या रुग्ण त्याच्यातनं बाहेर निघतो आणि पुढे दृष्टीसुद्धा टिकते. म्हणून आयुर्वेद is a best. आयुर्वेदाचा पर्याय हा रुग्णांनी पहिला निवडावा आणि आपली दृष्टी अबाधित, मन, मेंदू, मस्तिष्क हे पण अबाधित ठेवून पुढे जीवन चांगल्या पद्धतीनं आनंदमय जगावं असं मला वाटतं. नमस्कार.